नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण तुळस हा विषय घेऊन आलो आहे. तुळशीला दिवा का लावावा, तुळस कोणत्या पद्धतीने लावावी, तुळशीला दिवा लावण्याचे फायदे काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहीत तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर मग जाणून घेऊया तुळस ही कोणत्या दिशेला असावी. शास्त्रानुसार आपण तुळस कोणत्या दिशेने लावतो किंवा कोणत्या ठिकाणी लावतो याला खूप महत्त्वाचे मानले जाते आणि आपण जर तुळस चुकीच्या ठिकाणी लावली तर त्याचे खूप नुकसानही आपल्याला भोगावे लागते. त्यामुळे तुळस अंगणात लावताना ती उत्तर, पश्चिम आणि ईशान्य या तीन दिशेला लावावी आणि ज्यावेळेस पूर्व दिशेला तुळस लावू नये, ती दिशा तुळशीसाठी योग्य नाही असं मानले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळस हे एक अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि जी आपली तुळस असते ना तिला एक लक्ष्मीचं प्रतीक मानले जाते ती आणि आपले जे भगवान विष्णू आहे ना तर त्यांची पूजा तर तुळशीविना अपूर्णच मानली जाते. त्यामुळे ज्यावेळेस आपण तुळस घरासमोर अंगणात लावतो ना तर त्याचा उपयोग काय होतो, त्यामुळे आपल्या घरात सकारात्मकता येते, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, आपले विविध संकट दूर होण्यास मदत होतं. असे अनेकसे उपयोग तुळशीचे आहेत. चला तर मग जाणून घेऊया तुळशीपुढे दिवा लावण्याची योग्य पद्धत. नंबर 1, तुळशीपुढे दिवा लावताना तो तुळशी वृंदावनात लावावा. नंबर 2, तुळशीपुढे आपण ज्यावेळेस दिवा लावतो त्यावेळेस त्याच्या खाली काहीतरी आसन पाहिजे. आसन म्हणजे जे तांदूळ असतात आपल्या घरामध्ये ते तांदूळ आपण त्याचा चौकोन करायचा आणि त्यावर तो दिवा ठेवावा. ही गोष्ट खूप महत्त्वाची मानली जाते. आणि ज्यावेळेस आपण तुळशीपुढे दिवा लावतो ना तर जे तांदूळ वगैरे ठेवतो ते एक शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक संकटे दूर होण्यास मदत होते. आता आपण तुळस कधी लावावी हे बघूया. तुम्ही जर तुळस अंगणामध्ये लावलेली असेल आणि तुमच्या जर घरात जी तुळस असेल ना ती पुन्हा पुन्हा तुम्ही लावल्यानंतरही जर सुकून जात असेल तर ते सुकून जाण्याचे कारण म्हणजे ती तुळस आपल्याला एक संकेत देत असते की तुमच्यावर काहीतरी संकट वगैरे येणार आहे. शक्यतो तुळस लावताना कार्तिक महिन्यामध्ये ती गुरुवारी लावावी, कारण गुरुवार हा विष्णूचा एक वार मानला जातो आणि गुरुवारी जर आपण तुळस लावली तर त्याचा खूप फायदा देखील आणि गुरुवारी जर तुळस लावली तर त्यामुळे आपल्यावर विष्णूची कृपा देखील राहावी. तसेच शुक्रवार देखील तुळस लावण्यासाठी योग्य वार समजला जातो, कारण शुक्रवार हा आपल्या लक्ष्मीचा वार आहे आणि त्यामुळे आपल्यावर लक्ष्मीची कृपा राहते. त्यामुळे गुरुवार शुक्रवार हे वार देखील चांगले मानले. शनिवार देखील तुळस लावण्यासाठी योग्य वार मानला जातो आणि जर तुम्ही या पद्धतीने तुळस वगैरे लावली तर त्याचा तुम्हाला 101% फायदा होईल. मी देखील जे तुम्हाला सांगितलं आहे ते आधी करून बघितलं आहे आणि मग सांगितलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.